श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आपल्याला घरच्या घरी गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन कशी करायची हे बघायचं आहे. गणेश चतुर्थी या दिवशी श्री गणेश मूर्ती सकाळी 10 वाजेपर्यंत आणून ठेवावी. गणपती बाप्पांना आणण्यासाठी जाताना पंचोपचार पूजेचे साहित्य घेऊन जावे. पूजेसंबंधीच्या काही सूचना. श्री गणेशाचे पूजन करताना सुचिरभूत असावे. घरात वादविवाद न करता प्रसन्नपणे सर्वांनी एकत्र आणावे. मूर्तीवर पाणी, पंचामृत, अर्घ्य वाहताना फुलाने किंवा दुर्वाने व्हावे. पूजेसाठी लागणारे साहित्य: अष्टगंध, अक्षदा, हळदी कुंकू, पूजनाची फुले, हार, दुर्वा, धूप, शुद्ध तुपाचे निरांजन, नैवेद्य, खडीसाखर, तांब्या, ताम्हण, पळी, पेला, विड्याची पाने, खारीक, बदाम, सुपारी, सुट्टी नाणी, यथाशक्ती दक्षिणा इत्यादी साहित्य पूजेच्या ठिकाणी अगोदर जमवून ठेवायचे आहे. आता पूजनाचा क्रम कसा करायचा? तर अगोदर मंगल तिलक करायचा आहे. मंगल तिलक करताना ओम भद्रम कर्णेभि शांतिमंत्र म्हणत कपाळाला हळदी कुंकू लावायचे. आता आचमन. प्रथम 3 नावांनी उजव्या हात तळहातावर पाणी घेऊन ते प्राशन करायचं. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असं म्हणत पाणी तळहातावरील प्राशन करून घ्यायचे. आता पुढील 2 जे मंत्र बोलू आपण ते सरळ हाताने ताम्हणात पाणी सोडून द्यायचे. ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः असं म्हणून पाणी ताम्हणात सोडून द्यायचं. आता गायत्री मंत्र म्हणत प्राणायाम करायचा. प्रधान संकल्प. उजव्या हातामध्ये 2 पळ्या पाणी घ्यायचं, त्यात गंध, अक्षदा, फुले घ्यायचं व संकल्प म्हणायचा. आता जो काही संकल्प आहे आपल्या नावाचा व गोत्राचा उच्चार करायचा. मम आत्मन स्मृती श्रुतिस्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ श्री परमेश्वर प्रीत्यर्थ गोत्रापन्नाय शर्मान अहम अस्माक मम कुटुंबनाम विद्या विनय ऐश्वर्य ज्ञान विजय समस्त शुभफल प्राप्त्यर्थ प्रतिवार्षिक विहितम भाद्रपद शुक्ल चतुर्थी निमित्त पार्थिव श्री गणेश देवता प्राणप्रतिष्ठान पूर्वक पंचोपचार पूजन अहम करिष्ये. ताम्हणात असं म्हणायचं व ताम्हणामध्ये पाणी सोडून द्यायचं व श्री गणेशाचे स्मरण करून कलश, शंका, घंटा, दिवा, समई यांची पूजा करून घ्यायची व गंध, अक्षदा, फुले, हळद, कुंकू सर्व सर्व वस्तूंना अर्पण करायचे. आता आपण आपल्या स्वतःच्या आसनाला नमस्कार करायचा व चारी दिशांना देखील नमस्कार करायचा. पूजेच्या कलशामध्ये गंध, अक्षदा, फुल, दुर्वा, हळदी कुंकू वाहून नमस्कार करायचा. शंख धुवून पाणी पुसून भरून जागेवर ठेवायचे. त्यांना गंध, फुल, तुळस वाहून नमस्कार करायचा. घंटी धुवून पुसून जागेवर ठेवायची व त्यांना गंध, अक्षदा, फुल, हळदी कुंकू वाहून नमस्कार करायचा. घंटी वाजवायची आणि प्रज्वलित निरांजनाला गंध, अक्षदा, फुल, हळदी कुंकू वाहून नमस्कार करायचा. शंखातील थोडे पाणी कलशात टाकायचे व कलशातील पाणी हातात घेऊन सर्व पूजा साहित्यावर व स्वतःच्या अंगावर शिंपडायचे. आता प्राणप्रतिष्ठा करायची. मूर्तीच्या नेत्रांना दुर्वांनी धूप लावायचे. दोन्हीही हातांनी मूर्तीवर छाया करायची. दोन्ही हातांनी सावली धरून 15 वेळेला ओम म्हणायचे आणि पूजा करायची. ध्यान करायचे. श्री गणेशाचे ध्यान अशा प्रकारे करायचे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. तर अभिषेक करायचा. अभिषेक करायच्या वेळेला अथर्वशीर्षाचा म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे. शाडूच्या मूर्तीवर एक दुर्वांनीच पाणी शिंपडत अभिषेक करावा.
नंतर मूर्ती स्वच्छ पुसून मुख्य जागेवर ठेवायची. श्री गणेशास अक्षता वाहायच्या. श्री गणेशा ओम गणेशाय नमः, ओम श्री गणेशाय नमः सुप्रतिष्ठितमस्तु यज्ञोपवीतम. श्री गणेशास यज्ञोपवीत व्हावे. ओम श्री रिद्धिसिद्धिसहित श्रीमन्म महागणाधिपतये नमः यज्ञोपवीतं समर्पयामि. गंधम श्री गणेशास गंध लावायचा. ओम श्री रिद्धिसिद्धिसहित श्रीमन्म महागणाधिपतये नमः विलेपनार्थ चंदन समर्पयामि. अक्षदा श्री गणेशाय नमः. आता असं म्हणायचं, ओम श्री रिद्धिसिद्धिसहित श्रीमन्म महागणाधिपतये नमः अक्षदां समर्पयामि. आता हळद व्हायची. श्री गणेशास हळद व्हायची व म्हणायचं, ओम श्री रिद्धिसिद्धिसहित श्रीमन्म महागणाधिपतये नमः हरिद्रां समर्पयामि. आता कुंकुम श्री गणेशास कुंकू व्हायचं व म्हणायचं, ओम श्री रिद्धिसिद्धिसहित श्रीमन्म महागणाधिपतये नमः कुंकुमं समर्पयामि. आता शेंदूर व्हायचा. श्री गणेशास शेंदूर वाहताना शेंदूर असा आडवा लावायचा आहे. ओम श्री रिद्धिसिद्धिसहित श्रीमन्म महागणाधिपतये नमः शेंदूरम समर्पयामि. आता फुलं व्हायचंय. श्री गणेशास फूल, हार, दुर्वा व्हायचंय. ओम रिद्धिसिद्धिसहित श्रीमन्महागणपतिधिपते नमः ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. आता दुर्वा व्हायचंय आणि आता 21 दुर्वा 21 नावांनी व्हायचं आहे आपल्याला गणपती बाप्पाला. ओम गण गणजाय नमः दुर्वायुग्मं समर्पयामि. ओम गण गणपते नमः दुर्वायुग्मं समर्पयामि. ओम गण हेरंबाय नमः दुर्वायुग्मं समर्पयामि. ओम गण धरणीधराय नमः दुर्वायुग्मं समर्पयामि. ओम गण महागणपते नमः दुर्वायुग्मं समर्पयामि. ओम गण क्षिप्रप्रसादाय नमः दुर्वायुग्मं समर्पयामि. ओम गण अमोघाय नमः दुर्वायुग्मं समर्पयामि. ओम गण मंत्राय नमः दुर्वायुग्मं समर्पयामि. ओम गण सिद्धये नमः दुर्वायुग्मं समर्पयामि. ओम गण अमृताय नमः दुर्वायुग्मं समर्पयामि. ओम गण चिंतामणये नमः दुर्वायुग्मं समर्पयामि. ओम गण निर्धाय नमः दुर्वायुग्मं समर्पयामि. ओम गण सुमंगलाय नमः दुर्वायुग्मं समर्पयामि. ओम गं बीजाय नमः दुर्वायुग्मं समर्पयामि. ओम गण आशापूरकाय नमः दुर्वायुग्मं समर्पयामि. ओम गण बुद्धिप्रदा प्रियाय नमः दुर्वायुग्मं समर्पयामि. ओम गण वरदाय नमः दुर्वायुग्मं समर्पयामि. ओम गं कलये नमः दुर्वायुग्मं समर्पयामि. ओम गण काश्यपनंदाय नमः दुर्वायुग्मं समर्पयामि. ओम गण वाचासिद्धये नमः दुर्वायुग्मं समर्पयामि. ओम गण ढुंडी विनायकाय नमः दुर्वायुग्मं समर्पयामि. आता श्री गणेशास धूप अगरबत्तीने ओवाळायचं आहे. म्हणायचं आहे, ओम रिद्धिसिद्धिसहित श्रीमन्महागणाधिपते नमः धूपम आघ्रपयामि. आता दीप ओवाळायचे आणि दीप किंवा निरांजन ओवाळायचे. ओम रिद्धिसिद्धिसहित श्रीमन्महागणाधिपतये नमः दीपम दर्शयामि. आता नैवेद्य दाखवायचे आपल्याला. ओम रिद्धिसिद्धिसहित श्रीमन्म महागणाधिपतये नमः नैवेद्यम समर्पयामि. आता हे सर्व करून झाल्यानंतर धूप, दीप, निरंजन, प्रसाद अर्पण केल्यानंतर आपल्याला इथं लगेच आरती करून घ्यायची आहे. ओम रिद्धिसिद्धिसहित श्रीमन्म महागणाधिपतये नमः महानिरांजनम समर्पयामि. आता नमस्कार करून घ्यायचा आहे आणि शेवटी आपल्याला मंत्रपुष्प श्री गणेशास एक फूल व्हायचं आणि खालील प्रार्थना म्हणायची. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम रिद्धिसिद्धिसहित श्रीमन्म महागणाधिपतये नमः मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. व हातात एक पळीभर पाणी घ्यायचे आणि म्हणायचे, ओम अनेन मया यथा ज्ञानेन यथा मिलितोपचार द्रव्ये ध्यान आवाहनादि कृत पूजनेन श्री पार्थिव श्री रिद्धी सिद्धी सहित भगवान श्रीमन्म महागणपती परमेश्वरा प्रियता न ममा. पाणी तामणात सोडायचं आहे. नंतर पुढील प्रार्थना म्हणायची. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर अशा प्रकारे ही आपली साधी सोपी अगदी गणेशाची मूर्ती आपण घरच्या घरी स्थापन करू शकतो. खूप सोपी पद्धत आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.